नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आता गौरी गणपती सीझन चालू आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये श्री महालक्ष्मी व अलक्ष्मी म्हणजे काय याबद्दल मी सविस्तर माहिती देते. कारण महालक्ष्मी आणि अलक्ष्मी ह्या दोघी बहिणी आहेत, पण या व्हिडिओमध्ये अशी माहिती देणार आहे, आपण जेव्हा भाद्रपद महिन्यामध्ये आता गौरी गणपतीचा हा सण साजरा करतो, यालासुद्धा महालक्ष्मीच आपण म्हणतो, पण हे महालक्ष्मी हे म्हणणं हे योग्य आहे का आणि शास्त्रामध्ये महालक्ष्मी म्हणतात का? ज्येष्ठा गौरी पूजन आणि महालक्ष्मी आणि अलक्ष्मी याच्यामध्ये काय फरक आहे ही सविस्तर माहिती देते. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री महालक्ष्मी व अलक्ष्मी या दोन्हीमधला फरक. आता असं सांगतात, आता शास्त्रानुसार कुठली पण म्हणजे सत्यनारायण पूजा असो, महालक्ष्मी पूजा असो, दिवाळीचं लक्ष्मीपूजन असो किंवा गौरीपूजन असो, ह्या प्रत्येक याचे वेगवेगळे नाव आहेत. आता हे जे गौरी आहे ते ही माझ्या बहिणीच्या घरची व्हिडिओ म्हणजे गौरी आहे. तर गौरी गणपतीचा हा छोटूसा व्हिडिओ होता. तर ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त माझा आवाज टाकते आणि अलक्ष्मी आणि लक्ष्मी मातेबद्दल तुम्हाला माहिती देते. सविस्तर माहिती ऐकण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, तेव्हा तुम्हाला माहिती लक्षात बसेल. भाद्रपद शुद्ध पक्षामध्ये अनुराधा नक्षत्रावर आपण काय करतो, आवाहित करतो. आणि ह्या ज्या महालक्ष्मी माता आहे तर ह्या प्रत्येक नक्षत्राचं खूप खूप महत्त्व आहे. कारण अनुराधा नक्षत्रावर आपण माता लक्ष्मीला आव्हान करतो. माता लक्ष्मीचं आव्हान या दिवशी होतं, कारण हे नक्षत्र आहे, हे अनुराधा नक्षत्रावर आव्हान केल्या जाणाऱ्या ह्या देवतेला आपण काय म्हणतो, श्री महालक्ष्मी असे समजले आहे. पण या देवतेचे जे आव्हान आहे हे अनुराधा नक्षत्रावरच आव्हान केले जाते आणि या देवतेचे जे पूजन आहे तर हे पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर केले जाते. आता अनुराधा नक्षत्र आणि ज्येष्ठा नक्षत्र हे खूप फरक आहे याच्यामध्ये. आता ज्येष्ठा नक्षत्रावर आपण पूजा करतो आणि तसेच विसर्जन जे आहे, आता गौरी गणपतीचं विसर्जन सगळ्यांच्या घरी तीन दिवसामध्ये, आता पहिल्या दिवशी अश्विनी नक्षत्रावर गौरी मातेचं आपण आव्हान करतो आणि ज्येष्ठ न नक्षत्रावर माता लक्ष्मीचं पूजन, नैवेद्य आणि आरती, महाआरती असते. म्हणजे माता लक्ष्मीचं आपण म्हणजे मान सन्मान करतो ज्येष्ठ नक्षत्रावर. आणि मूळ म्हणजे विसर्जन कधी असतं माहिती आहे का, मूळ नक्षत्रावर माता लक्ष्मीचं विसर्जन करत असतो. ह्या तिन्ही दिवसाचा खूप महत्त्वाचा आणि खूप वेगवेगळा भाग आहे. तर पुराणामध्ये काय आहे, पुराणामध्ये थोडेफार असा म्हणजे खूप उल्लेख नाही याचा, पण असं मौखिक असं परंपरा, आता पहिली जे प्रथा आहे, आपले पूर्वज जे आहे ते करत आलेले आहे, त्यांच्या परे पर म्हणजे त्यांच्या परंपरेने ही जी प्रथा आहे ही चालत आलेली आहे. ही कहाणी अशी इतकी म्हणजे खूप लोकांना माहिती आहे असं नाही. श्री महालक्ष्मीविषयी ही कोणत्याही शास्त्रामध्ये अशी माहिती उपलब्धसुद्धा नाही या विषयाची. आता ज्येष्ठा नक्षत्रावर ही देवी येत असल्याने तिला ज्येष्ठ लक्ष्मी असे म्हटले जाते. कारण घराघरामध्ये आता लक्ष्मी माता येते तर आपण काय म्हणतो, ज्येष्ठा गौरी पूजन बोलतो, ज्येष्ठा लक्ष्मी माता म्हणतो, कारण ज्येष्ठा नक्षत्रावर येते ती. तसेच लक्ष्मी जे आहे तर लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी, तिची भगिनी म्हणजे बहीण कोण आहे, अलक्ष्मी आहे. म्हणून लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी जी अलक्ष्मी आहे हिचीसुद्धा पूजा या दिवशी केली जाते. कारण जगामध्ये सर्व म्हणजे प्रत्येक म्हणजे जगामध्ये कोणतीही गोष्ट असू दे, कोणत्याही गोष्टीला चांगली आणि वाईट अशा दोन बाजू असतात. कोणतीच अशी गोष्ट नाही की त्याला दोन बाजू नाहीत, म्हणजे चांगली पण आहे वाईट पण आहे, डावी पण आहे उजवी पण आहे, अशा दोन विरोधी बाजू असतातच हे आपल्याला कळतं. त्यातल्या डाव्या गोष्टीचा त्याग केला आपण तर आपल्याला काय होते म्हणजे अव्यवस्था निर्माण होते असे मानतात. कारण डावी बाजू कुणालाच पसंत नसते. आता म महत्त्वाचं म्हणजे पहा, भरपूर लोकांना असा गैरसमज आहे की श्री महालक्ष्मी हे ज्येष्ठा गौरी आहे, पण ज्येष्ठा गौरी ही श्री शंकराची पत्नी आहे. आणि हे खूप महिलांना आज पण म्हणजे जे पूर्वज जे आहेत, जे आपल्या आजी आहेत, हे आहेत, तर जे पूर्वी लोक करायचे ती प्रथा आपण चालत आणलेली आहे. पण ज्येष्ठा गौरी जी आहे तर ही महालक्ष्मी नसून ही ज्येष्ठा गौरी श्री शंकराची पत्नी आहे, म्हणजेच देवी पार्वती आहे. देवी पार्वती म्हणजे ज्येष्ठा गौरी आहे. यांचं पूजन चैत्रसह ज्येष्ठ महिन्यातच होतं. व श्री मंगळागौर आहे तर आपण मंगळागौरसुद्धा आपण श्रावण महिन्यामध्ये मंगळागौर करतो. आता ही श्रावण महिन्यामध्ये पूजन करण्यात येते ह्याचं. आता हे दर आपण कोणत्याही कारणानुसार आपण ज्येष्ठा गौरीचं पूजन करत नाही. जसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा आपण गुरुवार करतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची आपण पूजा करतो, तसं ही ज्येष्ठा गौरी आहे आणि ही शंकराची पत्नी आहे, ही देव देवी पार्वती आहे. म्हणून ज्येष्ठा गौरी आहे म्हणून यांचं पूजन चैत्र ज्येष्ठ महिन्यातच होतं आणि या ज्येष्ठ नक्षत्रावर होतं. मंगळागौर आहे तर ही श्रावण महिन्यामध्ये होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दोन श्री महालक्ष्मी ह्या कशा काय आणि याबद्दल म्हणजे कोणत्याही म्हणजे जे श्री वेद आहेत म्हणजे खूप असं आहे की म्हणजे ज्येष्ठाचं जे कनिष्ठ आहे म्हणजे कोणत्या स्तोत्रामध्ये याचं हे नाही, म्हणजे कोणत्या कोणत्या स्तोत्रामध्ये किंवा एखाद्या ग्रंथामध्ये याचा उल्लेख असा जास्त केलेला नाही आहे. तर आता यावरून आपल्याला माहिती होतं अशा बऱ्याच गोष्टी आहेत. खूप गोष्टीबद्दल असं पूज्यभाव जे आहे तर मनात म्हणजे आपण मनामध्ये बाळगणे हे मानवाच्या आध्यात्मिक उन्नतीचे हे एक द्योतक असल्याचे असं दिसून येतं, असं लिहून माहिती दिलेली आहे. कारण आता जेव्हा स समुद्र मंथन होत होते तर समुद्र मंथनामध्ये काय सांगितलं आहे की मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मी या दोघीचाही जन्म झाला. आणि श्री महालक्ष्मी म्हणजे जे आपल्याकडे धन येतं, पैसा येतं, भरपूर आपल्याकडे म्हणजे जे पाहिजे ते सगळ्या वस्तू आपल्याला मिळतात, ती लक्ष्मी आहे, त्याला धन म्हणतो आपण. आणि श्री अलक्ष्मी म्हणजे आपल्याकडे जे पैसे येतात, आपण खूप कष्ट करतो आणि कष्ट करूनसुद्धा आपल्याजवळ खूप काही आहे, धन पण आहे, जे आपल्याजवळचं धन आहे ते धन खर्च होतो, ते धन सतत आपल्या घरातून निघून जातो, त्या खर्चाला आपण अलक्ष्मी असं म्हणतो. कारण येणारं धन जे आहे त्याला लक्ष्मी म्हणतात आणि आपल्या हातून जेवढा खर्च होतो, जेवढा आपल्या घरातला धन पैसा बाहेर जातो त्याला अलक्ष्मी म्हटलं जातं. म्हणून अलक्ष्मीमध्ये आणि लक्ष्मीमध्ये हा फरक आहे. आता याचप्रमाणे काय, लक्ष्मी जी आहे तर लक्ष्मीची जी थोरली बहीण आहे तर अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. असं नाही की अलक्ष्मीची पूजा नाही करत, ही सुद्धा पूजनीय आहे. आणि या संदर्भातील प्राचीन आरण्यका म्हणजे अशी एक आहे की समुद्र मंथनातून अनेक रना रत्नाबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले होते. आणि साक्षात श्री विष्णूने काय केलं, श्री महालक्ष्मीचा जो पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला, त्याचवेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा म्हणजे तिची जी बहीण आहे तर तिच्या बहिणीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री महालक्ष्मी मातेनं सांगितले. आणि हे मातेनं श्री महालक्ष्मी मातेनं सांगितल्यावर श्री विष्णूने तिचा विवाह एका तपस्वी तपस्वी ऋषीशी करून दिला. एक तपस्वी होता आणि त्याच्याशी विवाह करून घे दिला. पण श्री अलक्ष्मीचे हे उपद्रव ही उपद्रव आणि अवगुणामुळे तिच्या हा जो तपस्वी आहे हा तपस्वी वनामध्ये पळून गेला, तिच्यापासून दूर गेला तो. तेव्हा श्री महा म्हणजे जे श्री ल अलक्ष्मी आहे ती पिंपळाच्या झाडाखाली एका वृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड आहे त्या पिंपळाच्या झाडाखाली ती रडत बसली होती. तिला तिचा नवरा सोडून गेल्यामुळं तिचं तिचं जे दुःख आहे ते रडण्याच्या ह्याच्यामधून ती बाहेर काढत होती. तिथून श्री विष्णू जात असता असता सहज विष्णू एक वेळेस जात होते, त्यांनी तिला रडताना पाहिले आणि तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे असं एक सांत्वन ते तिचे केले की तिला तू काय मागायचं तर माग असं मा असं तिला म्हटले आणि त्यांनी तिला तीन वर दिले. आता तीन वर कोणते दिले? आता तीन वर कोणते आहेत ते पाहूया. आता पहिला वर त्यांनी काय दिला श्रीकृष्णांनी, जिथे भक्तीचा अभाव आहे, जिथं भक्ती बिलकुलच नाही, जिथं अभाव आहे, जिथं खूप आळसपणा आहे आणि ज्या घरामध्ये व्यसनाधीनता आहे म्हणजे व्यसन करणारे, ज्या घरामध्ये खूप एखादा व्यक्ती दारू पितो, तंबाखू खातो, गुटखा खातो, वारंवार सिगारेट पितो, बिडी पितो, म्हणजे जे व्यसन नाही करायचं तो व्यसन खूप करतो, नास्तिकता आहे, तिथं बिलकुल देवपूजा होत नाही, त्या घरामध्ये खूप अधर्म होतो. म्हणजे बायकोला शिव्या करणं, घरामध्ये एकमेकांसोबत अपशब्द वापरणे, एकमेकाचा अपमान करणे, म्हणजे हा अधर्म झाला.
जिथे अधर्म होत असेल तिथे तिनं अलक्ष्मी मातेनं मातेनं तिचं वास्तव्य करावे. आता दुसरा वर असा आहे की शनिवारी, आता शनिवार दर शनिवारी वडाच्या झाडाची पूजा करण्यात येते. दर शनिवारी म्हणजे अश्व म्हणजे जे कोणी पण प्रदक्षिणा करेल, वडाच्या झाडाची पूजा करेल, परिक्रमा करेल, जे लोक शनिवारी वडाच्या झाडाची पूजा करते त्या लोकांना तिनं जे परिक्रमा करतात, वडाची मनापासून पूजा करतात, त्या लोकांना अलक्ष्मी मातेनं कधीही पीडा देऊ नये, त्यांना श्राप देऊ नये, कधीही त्यांच्या घरी जाऊ नये, असं हा एक वर दिला. आता तिसरा वर असा आहे की दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये ज्येष्ठा नक्षत्रावर, आता हा भाद्रपद महिना चालू आहे आणि हे ज्येष्ठ नक्षत्र म्हणजे गौरीचं आगमन झालेले आहे, तर ह्या ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल. या महिन्यामध्ये गौरीबरोबर लक्ष्मी मातेबरोबरच लक्ष्मीची सुद्धा आज घराघरामध्ये पूजा केली जाते. म्हणून दोन लक्ष्म्या म्हणजे दोन गौरी उभ्या केल्या जातात. तर ज्येष्ठ नक्षत्रावर अलक्ष्मीची पूजा केली जाईल असा श्रीकृष्णाने वर दिलेला आहे. असा वर म्हणजे असा होता तेव्हापासून जे ज्येष्ठ लक्ष्मी आहे तर ज्येष्ठा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी म्हणजे आता आपण लक्ष्मीपूजन करतो दिवाळीला, तर लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा आपण लक्ष्मी मातेचं पूजन करतो, पण अलक्ष्मी या दोघी बहिणी आहेत तर त्या दोघी बहिणीची पूजा केली जाते. पण गौर वाहत्या पाण्यामध्ये आपण काय करतो, आजसुद्धा गौरी विसर्जन विसर्जन झालं तर गौरी विसर्जनच्या दिवशी आपण काय करतो, वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे आणण्याची खूप ठिकाणी असे आहे की जो वाहतं पाणी आहे त्या वाहत्या पाण्यामध्येच गौरीचं आव्हान करायचं आणि त्या पाण्यातून वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे आणि वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करण्याची प्रथा आहे. आता दिवाळीला जसं आपण लक्ष्मीपूजन करतो का, तसंच अलक्ष्मीचे पण रात्र रात्री बारा वाजता केरसुनीनं अलक्ष्मी माता घरातून बाहेर काढण्याची एक प्रथा आहे. तसंच या ज्येष्ठा गौरीच्या दिवशीसुद्धा वाहत्या पाण्यामध्ये अलक्ष्मीचं पूजन करून अलक्ष्मीला विसर्जन करायचा एक म्हणजे हे प्रथा आहे. कारण अलक्ष्मी जी आहे का ही जलदेवता आहे आणि ती जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य जे आहे का तिचं वास्तव्य वाहत्या पाण्यामध्ये आहे, म्हणून अलक्ष्मीचं ज्येष्ठा गौरी नक्षत्रावरच पूजन करून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे. ह्या दोन गौरीमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी घराघरातच असते आणि दुसरी म्हणजे बाहेरून आणत असतात. ती ज्येष्ठा गौर म्हणजे घरात आणताना तिचा उल्लेख लक्ष्मी असाच होतो, म्हणजे असा केला पण जातो. पण यावेळी जमिनीवर रांगोळीना म्हणजे घराघरामध्ये रांगोळी काढतात, लक्ष्मी मातेची हळदी कुंकानी पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये आता लक्ष्मीचा उल्लेख केला जातो म्हणजे जेव्हा घराघरामध्ये लक्ष्मीचे हाताने हळदी कुंकाचे पावले काढतात त्या प्रत्येक पावलावर थोडे तरी थांबून म्हणजे लक्ष्मीच्या विविध रूपाचा उल्लेख केला जातो. यामध्ये अलक्ष्मीचा वास जो आहे अलक्ष्मीचा समावेश असतो. श्री महालक्ष्मीचं आव्हान करण्याच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत, निरनिराळ्या प्र पद्धती आहे आणि ह्या पद्धती खूप वर्षापासून म्हणजे प्रथानुसार ही प्रचलित आहे. काही घरामध्ये चांदीच्या किंवा काही घरामध्ये पितळच्या किंवा काही घरामध्ये मातीच्या मुखवट्याची खूप सुंदर अशी सजावट करून म्हणजे अशी तिचे उतरण बनवून छान सजवून साडी नेसून तिला तयार करून तिची पूजा केली जाते. आणि काही घरामध्ये वाहत्या पाण्यातून पाण्याजवळ जायचं, वाहत्या पाण्यातूनच म्हणजे खड्यावर घेऊन म्हणजे त्या मूर्ती आणायच्या आणि गौरीचं आव्हान करायचं आणि त्यांची पूजा करायची. म्हणजेच गौरी म्हणजे शंकराची पत्नी म्हणून पूजा करण्यामध्ये येत असते. तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी आणतात आणि वनस्पतीची रोपटी आणून पूजेसाठी वापरतात. आणि ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरी आलेली माहेरवासीन या दिवशी सासूर म्हणजे सासूरवासींना आपल्या माहेरी विशेष मान दिला जातो. आणि गौरी दिव म्हणजे गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारची जी गौरी घरी येते तिच्यासाठी वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे प्रकारचे म्हणजे अन्न शिजवण्यामध्ये येण्याची एक प्रथा आहे. त्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे भाजी भाकरीचा, ज्वारीच्या भाकरीचा म्हणजे कण्याचा असा वेगवेगळा समावेश असतो. वेगवेगळी प्रथा असते, प्रत्याच प्रत्येकाचं वेगवेगळी पद्धत असते. तर मग संध्याकाळी काय करतात, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतात आणि रात्री वेगवेगळ्या ठिकाणी असे छान प्रोग्राम ठेवतात. आता घागरी फुंकणे असते, वेगवेगळे खेळ खेळतात, रात्रभर जागरण करतात. अष्टमीच्या दिवशी श्री महालक्ष्मी म्हणजे ल लक्ष्मीचं पूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप मानले जाते आणि तिला वैराग्य लक्ष्मी म्हणतात. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो म्हणजे मदमस्त आहे, जो अहंकार आहे तो जोपासला जातो आणि त्या सर्वावरील उतरा म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत असे मानतात. म्हणून श्री महालक्ष्मी पूजनाला इतकेच महत्त्व आहे तिच्या विसर्जनाला जितके आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर होणे खूप आवश्यक असतं, कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावर केल्यास म्हणजे त्या गोष्टी पुन्हा वाढीस लागत नाहीत असे मानतात, असं शास्त्र सांगतं. म्हणून विसर्जनाच्या वेळी दही भाताचा नैवेद्य केला जातो आणि यावेळी या देवतेवर अक्षदा वाहून तिला निरोप दिला जातो, अशी प्रथा आहे. आता गौरी ही शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे आणि अपराजिता पुरुष आहे. या ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख केला गेला आहे. अग्निपुराणामध्ये सुद्धा गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते असे सांगितले जाते. आता लक्ष्मीपूजनची माहिती म्हणजे गौरीचं म्हणजे श्री महालक्ष्मीचे आव्हान, श्री महालक्ष्मीचे मुकुटे आणि त्यांच्या मुलासह सर्वप्रथम सिंहद्वारावर म्हणजे जे आपलं सिंह हे असतं.
सिंहद्वार असतं. प्रवेशद्वारातून अंगणातून तुळशीजवळ वृंदावन आपलं जे वृंदाजवळ वृंदावन आहे त्याच्याजवळ ठेवले जातात आणि तिथून त्यांना आपल्या वाजत गाजत घरामध्ये आणलं जातं. म्हणजे सहपरिवार झाला. म्हणजे आपल्या लक्ष्मीचं आव्हान करणं, तिचे ता म्हणजे सगळं पूजनाचं सामान ताटामध्ये ठेवून, मुखवटे ठेवून, म्हणजे मुकुट हार तिच्या मुलाबाळासह सर्वप्रथम म्हणजे तिला घेऊन आपलं वृंदावन आहे तिथं ठेवून अंगणातील तुळशीपासून तर आपल्या घरामध्ये जिथं त्यांचं त्यांची पूजा होणार आहे तिथं वाजत गाजत जल्लोष करत करत त्यांना आणल्या जातं. मग देवापुढे ठेवल्या जातं, त्यांना नैवेद्य दाखवल्या जातो आणि त्यानंतर त्यांना एखाद्या स्टँडवर म्हणजे ठेवून त्यांना छान साडी वगैरे नेसून महालक्ष्मीचे मुखवटे बसून त्यांना छान असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे असं करून त्यांना म्हणजे वेगवेगळे पदार्थ करून बनवले जातात आणि महालक्ष्मींना साडी नेसून त्यांना दागिने वेगवेगळे घातले जातात. महालक्ष्मीचा छान असा थाट केला जातो आणि महालक्ष्मीची पूजा केली जाते. महालक्ष्मीची ज्या घरामध्ये म्हणजे उभ्या केल्या जातात तो सजवून श्री महालक्ष्मीच्या पुढे त्यांचा संसार पूर्ण मानला जातो आणि शिवाय म्हणजे त्यांच्या पुढे वेगवेगळ्या धान्याची राशी मांडल्या जाते. असं महालक्ष्मीचं म्हणजे पूजन आहे तर असं घरामध्ये केलं जातं. आता दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर आपल्या घराण्याचा जे म्हणजे जी प्रथा आहे त्या प्रथेनुसार म्हणजे कोणाकडे वेगळी प्रथा असते, सकाळी असते, कोणाकडे दुपारी असते, कोणाकडे संध्याकाळी असते किंवा कोणाकडे रात्री महापूजन करतात. यांना वेगवेगळ्या फुलांची अशी आरास करतात, शेवंतीची वेणी करतात, हार, चाफ्यांची फुलं, केवड्यांचे पानं, असे वेगवेगळे नैवेद्य, सोळा भाज्या, सोळा कोथिंबीर, कोशिंबीर म्हणजे सोळा चटण्या, सोळा पकवाने असे वेगवेगळे पदार्थ करून पुरणाचा सोळा पुरणाचे दिवे करतात आणि आरती करतात आणि संध्याकाळी हळदी कुंकाचा प्रोग्राम करतात. आणि तिसऱ्या दिवशी तिला खीर कानावल्याचा करंजीचा प्रकार वेगवेगळा मुरड घालून करतात आणि मुरड घालून ती म मुरड परत यावी म्हणून नैवेद्य दाखवून तिची पाठवणी आणि विसर्जन करतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येते, राहते आणि डोळ्यात पाणी म्हणून आठवण म्हणून ठेवत ती पण परत येण्याचे वचन मात्र देऊन जाते. अशी ही महालक्ष्मीची सत्य आणि खरी का म्हणजे माहिती सांगितली मी तुम्हाला. तर ही माहिती व्हिडिओ थोडा मोठा झाला, नक्की पहा, शेअर करा, लाईक करा. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.